पुण्यातील मुळशी तालुक्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात दिवसेंदिवस नवे खुलासे समोर येत आहेत. अलीकडेच आरोपींच्या वकिलांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे जनतेमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली होती. त्यानंतर वैष्णवीच्या वडिलांनी पुढे येत पत्रकार परिषद घेऊन सर्व आरोप फेटाळून लावले. आता या प्रकरणात काही नवे अपडेट समोर आले आहेत. हगवणे बंधूंवर आणखी एका प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर दुसरीकडे हगवणेंचे मामा IPS Jalinder Supekar यांच्याकडून 3 कारागृहांचा उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार काढून घेण्यात आलाय. याचबरोबर पोलिसांनी वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी आतापर्यंत 19 जणांची साक्ष नोंदवली आहे. आणि या प्रकरणातील सर्वात मोठी अपडेट म्हणजे फरार असलेल्या Nilesh Chavanला नेपाळमधून अटक केल्याची माहिती समोर आली आहे. काय आहेत वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातले नवे अपडेट्स, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत सेजल जाधव. शस्त्र परवाना मिळवण्यासाठी पुणे पोलिसांना बनावट कागदपत्र सादर करून परवाना मिळवल्याप्रकरणी शशांक आणि सुशील हगवणे विरोधात वारजे आणि कोथरूड पोलीस ठाण्यात फसवणुकीचे 2 स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेत. vaishnavi hagawane यांचा मृत्यू झाल्यानंतर हगवणे बंधूंविरोधात दाखल झालेला हा दुसरा गुन्हा आहे. याबाबत कोथरूड आणि वारजे पोलीस ठाण्यातील पोलिसांनी फिर्याद दिली आहे. हगवणे बंधूंनी शस्त्र परवाने मिळवण्यासाठी आवश्यक असलेली पार्श्वभूमी तपासणी प्रक्रियेत खोटी माहिती दिली होती. या खोट्या माहितीनंतर त्यांना शस्त्र परवाना मिळाला होता. शस्त्र परवाना मिळवताना दोघांनी दिलेल्या माहितीत विसंगती आढळल्याचा संशय पोलिसांना होता. त्यानंतर माहितीची शहानिशा करण्यात आली. कागदपत्रांची पडताळणी करण्यात आल्यानंतरच गुन्हा दाखल करण्यात आला. शशांक, सुशील तसेच nilesh chavan यांनी 2022 मध्ये पुणे पोलिसांकडून शस्त्र परवाने मिळवले होते. या तिघांचे पिस्तूल जप्त करण्यात आले असून त्यांचे शस्त्र परवाने रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. शशांक आणि सुशील हगवणे यांनी पुणे पोलिसांकडून शस्त्र परवाना मिळवण्यासाठी वारजे आणि कोथरूड पोलीस ठाण्यात अर्ज केले होते. वास्तव्याचा पुरावा म्हणून दोघांनी भाडे करार शस्त्र परवान्यासाठी पोलिसांना दिल्याचं चौकशीत उघडकीस आलं आहे. मात्र आता या प्रकरणामध्ये हगवणे बंधू म्हणजे शशांक आणि सुशील यांचे मामा IPS Jalinder Supekar यांचं नाव देखील समोर आलंय. जेव्हा हगवणे बंधूंचे शस्त्र परवाने मंजूर झाले होते त्यावेळी त्यांचे मामा जालिंदर सुपेकर हे तत्कालीन अतिरिक्त पोलीस आयुक्त होते. हगवणे बंधूंना पुणे ग्रामीण पोलिसांनी शस्त्र परवाना देण्यासाठी नकार दिला होता, कारण त्यावेळी ठोस असं काहीही कारण नव्हतं. त्यानंतर त्यांनी पुणे पोलीस शहर दलामध्ये शस्त्र मिळवण्यासाठी अर्ज दाखल केला होता. त्यावर जालिंदर सुपेकर यांची सही देखील आहे. या दोघांनाही शस्त्र परवाना मंजूर करताना जालिंदर सुपेकर यांनी सही दिली होती अशी माहिती समोर आली आहे. शस्त्र परवाना देण्याचा निर्णय घेण्यासाठी 5 जणांची समिती असते, ज्यात पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त, अतिरिक्त पोलीस आयुक्त, प्रशासन पोलीस उपायुक्त आणि परवाना विभागातील एकाचा समावेश असतो.
हगवणे बंधूंनी शस्त्र परवाना मिळवण्यासाठी 2022 मध्ये अर्ज केले होते आणि त्यावेळी जालिंदर सुपेकर हे पुणे पोलीस दलात अतिरिक्त पोलीस आयुक्त होते. सुपेकर यांनी त्यावेळचे पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्याकडून भाच्यांच्या शस्त्र परवान्याची फाईल मंजूर करून घेतली होती आणि नोव्हेंबर 2022 मध्ये परवान्यावर सही दिली. जालिंदर सुपेकर यांच्यावरती हे गंभीर आरोप झाल्यानंतर गृह विभागानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार जालिंदर सुपेकर यांच्याकडून नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर कारागृह उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार काढून घेण्यात आलाय. सुपेकर यांनी यापूर्वीच आपली बाजू मांडली होती. vaishnavi hagawane हिची आत्महत्या आणि पिस्तूल परवाना देण्यासंदर्भात माझा कोणताही संबंध नाही असं सुपेकर यांनी यापूर्वीही सांगितलंय. मात्र आता सुशील हगवणे आणि शशांक हगवणे यांना शस्त्र परवाना मिळवून देताना त्यांच्या मामांनीच मदत केल्याचं समोर आलंय. पात्र नसतानाही हगवणेंना गन परवाना मिळवून देणाऱ्या IPS Jalinder Supekar यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, तसंच त्यांच्या आतापर्यंतच्या सर्व प्रकरणांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. वैष्णवीची तक्रार पोलिसांनी नोंद करू नये यासाठी सुपेकर यांनी पुणे पोलिसांवर दबाव आणल्याचा आरोप देखील अंजली दमानिया यांनी याआधीही केला होता. दरम्यान पोलिसांनी आतापर्यंत तब्बल 19 साक्षीदारांचे जबाब नोंदवले असून त्यामध्ये वैष्णवीच्या एका जवळच्या मैत्रिणीचाही समावेश आहे. या साक्षींमुळे तपासाला नवे वळण मिळण्याची शक्यता आहे. ACP Sunil Kurade यांनी ही माहिती देताना सांगितलंय की या प्रकरणात तांत्रिक पुरावे देखील गोळा करण्यात आले असून ते विविध प्रयोगशाळांकडे पाठवण्यात आले आहेत. वैष्णवीच्या मैत्रिणीचा जबाब हा पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून तिच्या जबाबावरून वैष्णवीच्या वैयक्तिक आयुष्यातील काही बाबी उघड होण्याची शक्यता आहे. याशिवाय पोलीस आणखी काही महत्त्वाच्या साक्षीदारांचे जबाब लवकरच नोंदवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान या प्रकरणातील फरार असलेला nilesh chavan याला नेपाळमधून बेड्या ठोकल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या काही दिवसापासून nilesh chavan हा फरार होता. वैष्णवीचं बाळ निलेशकडे होतं. त्या बाळाला आणण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबाला बंदूक दाखवून धमकावल्याचाही आरोप त्याच्यावर आहे. त्यानंतर देखील त्याची काही प्रकरणं समोर आली होती. त्यानंतर तो फरार झाला. त्याच्या विरोधात स्टँडिंग वॉरंट देखील काढण्यात आलं होतं. अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याला शोधून काढले. पिंपरी चिंचवड पोलिसांची 6 पथकं nilesh chavanचा शोध घेत होती. तो दुसऱ्या राज्यात असल्याचा संशय व्यक्त केला जात होता, परंतु तो नेपाळ येथे असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ त्याला तिथून अटक केली आणि आता लवकरच त्याला पिंपरी चिंचवडमध्ये देखील आणलं जाणार आहे. nilesh chavanच्या या अटकेनंतर आता या प्रकरणात कोणते नवे खुलासे होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणातील सगळ्या घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.